बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण अकरावे. आईनं रामाला शेजार पाजाऱ्यांचं लाकडाचं पाट गोळा करायला लावलं. मामाच्या दुकानातनं गूळ आणला होता. चाची पूड आणि गूळ चुलीजवळच हातालगत ठेवल्याली. श्यामानं चार घरं हिंडून कप गोळा केल्यालं. बाबानं एक दोन घोंगडी गोळा केलीत. जना देववालीचं हिरवंगार पाताळ मला दाखवताना नेसवाय म्हणून आईनं तिच्याकडनं मागून आणून पिशवीत ठेवल्यालं. दिवस उगवायला ढोरांची बुळकी फोड आणि त्यासनी पाण्यावरनं तेवढं आण, बाबा रामाला म्हणाला. आणि श्यामा रामा, उद्या लवकर उठायचं रे, नाहीतर पडशीला लोळत दिस डोसक्यावर इस्तोर. दिवस उगवायच्या आत आईनं ढोरांचं शान घाण काढलं. आडावरनं पाण्याच्या चार खेपा आणल्या. बाबानं वैरण काडीची अवस्था केली. मी सार घरदार लुटून लखपाक केलं. पाहुणं कवा बी येतील, त्यांचा काय नेम नाही. पोरी तू आत बस. बाबानं काल धुतलेली कापडं घातली होती. डुईला पटका होता. सगळीच आज नटल्या गत दिसत होती. शेजारी पाजारी सांगितले असतात ना हो? आईनं बाबाला विचारलं. तर कालच बोललोय सगळ्यासनी. आड नावानं भावकी समजून वरच्या गलीला कोंड्याला बी सांगून आलोय. पाहुणा आल्यावर आणि एकदा हाळी मारायची, बाबा म्हणाला. मोरक्या तोडकर तात्या पांडू तात्या येऊन बसलीत. दिवस डोसक्यावर आला. पाहुण्यांचा पत्त्या नाही. आई बाबा कावरी बावरी होऊन आत बाहेर करायला लागली. कोंडू तात्या आला आणि म्हणाला, बाळको पाहुणं येतो तरी म्हटल्यात ना मग. तर का खरं येळ लावला पाहुण्याने. बाबा बोलायच्या आधीच तोडकर तात्या बोलला. बाबाला आतल्या आत भडभडून आल्या गत झाल्यालं. दारात आला आणि तिथनंच म्हणाला, आवरा आवरा, आलं आलं पाहुणं. बाबाचा तेवढा संवाद ऐकला आणि माझं मलाच काय करायचं कळेना. जीव जास्तीच लकलकाय लागला. आईनं त्यातनंच हळूच जाऊन बायका बोलावल्या. काकू आली, ती चुलीकडे गेली. वहिनीनं पाण्याची बारडी मोरच्या दारात नेऊन ठेवली.
गल्लीत गाडीतनं पाहुणं उतरस तोर मोर्चा सोप्यात घोंगडी हातरली आणि चार बायका आल्या. त्या आईच्या वगतीच्या होत्या. भरारा आत शिरून चुलीच्या सोप्यात बसल्या. मला कुठं बसावं तेच कळना. मी देवाऱ्याकडच्या अंगाला गेलो. गल्लीत गाडी वाजलेली ऐकून तोडकर तात्या गाडीजवळ गेल्याला तो पाहुण्यासनी आदबीनं घरात घेऊन आला. राम राम नमस्कार झालं आणि पाहुणं रुबाबात घोंगड्यावर बसलं. बायका आत आल्या. मला बसल्या जाग्यावर गुदमरल्यासारच झालं. काकू बाजूला होऊन वहिनी चुलीपुढे बसली आली. तिनं रामाला आतल्या चौकटीतनं माणसं मोजाय कानात सांगितलं. रामा चौकटीला गेला. का कुणाला ठावं खरं, हाटमुऱ्यागत आज चुलच पेटता पेटना. वहिनीनं अर्ध्या शेणीवर राक्यालाची अर्धी चिमणी पालती केली. काडी वडली तशी भाक दिशी चूल पेटली. तिनं च्याचं आदान ठेवलं. श्यामानं सतरा घरातनं सतरा जातीचं कप गोळा केल्यालं. त्याच्यातनं सगळ्यासनी चहा दिला. बाहेरचं बाप इकडचं तिकडचं बोलत चहा प्यायलं. आईनं पातळाची पिशवी माझ्याकडे दिली. देवाऱ्याच्या भित्तीच्या आडाला मी चापून चुपून पाताळ नेसलं. बायकात आलो. बायकांनी पदर निर्या पारखून बघितल्या. सावित्री, आमच्या परा साजरं नेसलीस की ग पाताळ, इट्टा काकू म्हणाली. वहिनी चहा पाण्यातनं मोकळी झाली होती. तिनंच मला पाटावर नेऊन बसवली. पदर घट्ट धरून आणि मान खाली घालून मी बसलो होतो. काय विचारतील त्यावर तेवढाच सबूत बोलत होतो. जा आता पुरी आत, पाहुण्यातलाच कोणतरी म्हणाला. उठून आत आलो तसा बाहेरचा सगळा सोपा गप्प झाला. पाहुणं करा विचार, तुमच्या पोरग्याला पोरगी पास आहे का विचारा आणि पाडूया कंडकाच मग, तोडकर तात्या म्हणाला. माझा जीव नुसता वर खाली व्हाया लागला. मन कचारलं. ढोर गुतपळावं तसं गुतपळल्यागत झालं मला. सगळं ढोरागतच. कोण मालक, कसला गोठा, यातलं काय बी ठावं नाही. ज्याच्या हातात दावं तो मालक. बाहेर बैलगाडीजवळ गेल्यालं पाहुणं आत आलं. आमचं बी बापय गोट्या अंगाला गेल्यालं. ते बी आलं. सगळी वाणी किरड्यागत एकमेकात मिसळून बसलीत. खरं त्यातला माझा मालक कोण, तो कसा दिसतोय, ह्याच माणसात हाय खरं. खरं विचारायचं कसं, कायच कळना. तवर बाहेरनंच आवाज आला, पोरगी पास आहे आम्हाला, नाहीतर हिच्या परी देखणी करून कुठं नाचवाय न्यायची आहे. पांढरा हत्ती पाळून करायचा काय तो, शेतात राबायचंय.
पानाला चुना लावीत पाहुण्यांपैकी कोणीतरी बोलला. घटकाभर बोलाचाली झाली. डोरल्याला अर्धा तोळं सोनं, कापडं एकाची म्हणजे माझी आमच्याकडे असं ठरलं. परत एकदा चहा झाला आणि पाहुणं उठलं. मग आमची बी माणसं उठली. दिवस पार डोंगरावर टेकाय गेल्याला. पाहुणं येळानं आलं म्हणून ह्यो वक्कूत झाला. त्यांच्याकडनं लई येळ झाला होता. त्याला आता कोण काय करणार. सगळी गेलीत आणि बाबा आत आला. रामा, आडावरनं मसरं तेवढी पाण्याला घालून आण, मी तिलकीतनं एवढ्याच गव्हात घेऊन येतो. बाबा दोरी हातात घेत म्हणाला आणि बाहेर पडून बी गेला. रामानं ढोरं सोडली. आई गोट्याकडे जाईत म्हणाली, सावित्री, जना देववालीचं पाताळ तेवढं धुवून दे पुरी, द्या येईल उद्या म्हणत मी पाताळ बदलून चुलीच्या मागे लागलो. लगीन ठरलं. मनाला कातर लागल्याली. कसं नुसंच वाटत होतं. दिवस ठार मावळल्याला. श्यामा भीमा दोघं बी कुठं उधाळीत. घरात कोणच नाही. नको नको ते विचार डोसक्यात यायला लागलं. सगळं घरच खाया उठलं. ढोरं आली. रामानं मलाच बांधाय सांगितली आणि तो बाहेर गेला. बाबा बी वैरण घेऊन आला. दोन दोन पेंड्या सोडून ढोरांच्या पुढं टाकल्या. घरात येऊन चुलीच्या सोप्याला भिताडाला पाट लावून बसला. मी चुलीपुढं जेवण खाणं बघित होतो. आई उतरंडीची गाडगी काढून काय बाय सापसते आली. पोरीला शेतकरी नवरा बघून देत्यासा, चांगला मुंबईत नोकरीवाला असता म्हणजे पोरीच्या जन्माची खटखट मिटती. आई गाडग्यातनी हात घालून बोलत होती. तसं बाबा सरळ बसत म्हणाला, आता हाय तो जागा काय वाईट आहे. चांगलं घरदार आहे, शातभात आहे, चांगल्या खात्या पित्याला घरात पोरीला दिली या, पार उपलण्याला तर द्यायला नाही ना. तरी बी. आई बोलायची थांबली. अगं बया, चांगला नोकरदार बघाय आपल्या दातावर बी मांस असाय पाहिजे काय नको. आणि हाय ते काय वाईट नाही. तू उगाच घोर लावून घेतीस आहे. पोरग लात मारीन तिथं पाणी काढीन असला हाय. ते झालंच खरं, काळजी वाटतेच ना. आता काळजी सोड आणि लाग पुढच्या जोडणीला. बाबा निर्धोक बोलत होता. कर आईच्या डोसक्यातच खर्चाचं गणित मांडल्यालं. म्हणाली, डोरल्याला म्हशीचं पैसे पुरतील, खरं कपड्या लत्त्याला बाकीच्या खर्चाला काय करायचं व?
घाण्यावर पैसे उचलायचं, कापडाचं कसं तरी भागल, वर खर्चाला इकडं तिकडं बघू. आणि उद्याला गुराळ मालकाकडे जाऊन येतो, तो दिल. वय धारच काय? आई असं बोलायला आणि पांडू तर त्या घरात यायला एकच गाठ पडली. कुणाच्या धाराचं? म्हशीच्या काय गाईच्या? पांडू तर त्या असं बोलला आणि आई बाबा दोघे बी हसायला लागली. हॅ, काय गंमत झाली का म्हणत पांडू तर त्या बाबाजवळ बसला. आता गमतीचं बोलल्यावर हसू यायचंच की, आई म्हणाली. अरे पांडवा, गाई म्हशीच्या धाराचं बोलत नाही, लग्नात धार घालायच्या भांड्यांचा विषय चाललाय. असं होय, मग ते चुलत्याचं काम. पांडू तर त्या बोलला आणि काहीतरी चुकल्यागत गप्प झाला. बाबाला भाऊ नसल्याचा ह्या वेळेला मला लई वाईट वाटलं. कोंड्याला बघतो विचारून, बाबा कुचमत बोलला. तसा पांडू तर त्या बाबाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, बाळकुदा, कोंड्यादाचं राहू दे बाजूला, त्यो कुठल्या गावासनं इथे येऊन राहिल्याला. नुसतं आडनाव याक असलं म्हणजे होईत नाही, माणसाचं मन बी डोंगरा एवढं लागतंय. काटापुरतं होईन कापत्याला मानून. तो काय घेतोय धाराची भांडी? पोरीला दावायच्या वेळेला आला हेच लई झालं म्हणायचं. अरे पांडवा, मग धारच कसं करायचं? ये बघ, नात्यानं रगतानं नसलो तरी पाठच्या भावासारा आहे तुला मी. माझ्या पुतणीसाठनं एवढं करायचं नाही वय मी? हे दांडगी नाही जमली तरी लहान जाणती घेतोच की पाच भांडी मी. धाराची काळजी करायची सोड आता वय. पांडुता त्या असं बोलला आणि बाबाला उरावरचं याकवज हलकं झाल्यागत झालं. माझी नदार आईकडे गेली. आईचं डोळं पाण्यानं डबडबल्यालं. आई डोळ्यातल्या पाण्यासंगच म्हणाली, दाजी बोलल्यास हा हेच लई झालं बघा, उर भरून आला. नाहीतर कोण करालय कुणासाठनं एवढं? माणसं खाऊन पिऊन सुखी आहेत, निदान पोरीला तरी सुख. नाहीतर आमची कुत्रवड जन्माला लागलेलीच हाय. नाही वहिनी, बोललोय तिथं मागं घ्यायचा नाही मी. तू नको घोर लावून घेऊस वय. आजच्या घडीला करा तुमच्या मनासार. पुढं मागं मी नाहीतर माझी पोरं तरी तुमचं हे उपकार ठेवायची नाहीत. वहिनी, हे उपकार वाटत असतील तर उठतो बघ मी. परत ह्या घराचा हुंबरा लवंडायचा नाही मग. पांडुता त्याला आईच्या बोलण्याचा राग आल्यागत बाबाला वाटलं. तसं म्हणाला, तसं नव्ह पांडवा, वंगाळ वाटून घेऊ नकोस, कर कर तुझ्या मनासार.
एवढंच माझं उपकार वाटत असतील तर झकासपैकी एक पटका नेसवा मला. हम्म, आणि आत्ता चहा करा बघू कसा लागतोय बघूया. पांडू तात्या मोठ्यानं हसत म्हणाला. मी चहाचा आदान बाबांनी तात्यापुरतंच ठेवलं. बाबाला चहा आवडत नव्हता, खरं पांडू तात्या संग गोड मानून प्यायला तो बी. दहा बारा दिवसानं गुळ भात झाला. तेला थोडं पैसं खर्ची पडलं. बाबानं पुढच्या वर्षीच्या गुराळावर पैसा आणलं. आईला माझ्या लग्नाचा घोर लागल्याला, तसं घर बी काळजीत पडलं. कुठं कमी जास्ती झालं तर भर मांडवात आबरू जाईल. त्या गावची माणसं कशी आहेत कुणाला ठावं. चालीरीतीची माणसं नव्हत ही असं कुणी मौतुरालाच म्हणाय नको. मी आता नांदाय जाणार म्हणून आई त्यातनंच ग्वाड ध्वाड काय बाय शिजवीत होती. खरं काय खावावं असं वाटत नव्हतं. अन्नावरची मनशाच गेल्यागत झाल्यालं. नुसतं डोळ्यातनं पाणी यायचं. आईची बी टिप्प गळायची. मंजीचं लगीन झालं, उद्या माझं होतं. भरल्या चुड्यानं आई भागूबाईचं दर्शन घेऊन आलो. घरात आलो नि गिरटाची, तिलकीची, शेतातल्या घराची, जंगलाची, माळाची लई आठवण यायला लागली. तशी उठलो, कंबळीला संग घेतली आणि तडक साकवावरनं गिरटात गेलो. खूळ लागल्यागत घराघरा सगळं शात फिरलो. मिरचीच्या वावरात आलो नि मागचं सगळं येवजायला लागलं. शात बांध, झाडं झुडपं माझ्या संग बोलनात. सगळीच मुकी झाल्यागत गप्प गप्प होती. आता परतून इथं मी पुण्यांदा कवा यायची कुणाला ठाव. ऊर भरला, डोळ्यातनं पाणी गळायला लागलं. काय झालं ग? कंबळी खांद्यावर हात ठेवीत म्हणाली. बाईचा जलोम लई वंगाळ बघ. आपलं परक होतंय आणि परक्याला आपलं म्हणायचं, सगळं उपराटच. म्हणजे ग कळल कळल तुला बी, चल. दोघी तिलकीत आलाव. शात घर खळ डोळ्यात साठवून घेतलं. घरात आलो. भूक लागली आहे काय नाही तेच कळना. तरी बी भाकरीचा तुकडा चावला. माळाची, मामाच्या हिरीची, घराची लई आठवण यायला लागली. तशीच उठून परत कंबळीकडे गेलो. कंबळे चल माळातनं जाऊन येऊया. खूळ लागले होय ग तुला, उद्या लगीन तुझं, तू काय बी म्हण, खरं आत्ता चल. कंबळीच्या हाताला धरून वडली, बाहेर पडला. उन्हाचा रण झालेला, खरं ते बी आज चांदण्यासारं वाटत होतं. सगळं माळ शात हिंडून बघितलं, डोळ्यात साठवलं. तशाच वर चढला. दिंडवाडीच्या भागोबाईचं देऊळ आलं. भोत्याला माळ दिसला. ढोरं जंगलात शिरत्याली वाट दिसली.
हुंदका येऊन गळ्याला लागला. काय बोलावं सुधरच ना. मुख्यानंच भागूबाईच्या पाया पडलो. आता ही आई भागूबाई उद्याच्यानं माझी गाव पांढरी होणार. लेखीवर नजर ठेव ग बाई. कंबळी नको म्हणताना तिला बळच जंगलात आणली. दांडग्या पावसात त्या मोठ्या करवंदीच्या जाळीला आम्ही जोडगणी बसत होताव. ती जाळी दिसली. आता तिची पानगळ झालेली. रांडमुंड बाई गत बोडकी दिसत होती ती. जवळ गेलो. पाखराचं घरटं दिसलं. खरं पाखरू नव्हतं, घरटं मोकळंच होतं. नदार त्या दांडग्या दगडाकडे गेली. किराण पडलं की की ह्याच दगडावर बसत होतो. पुरी करवांद आणून खायला द्यायच्या. हितनं पुढं हे दिस सूपभर सोनं देतो म्हटलं तरी कवाच वाटायला यायचं नाही. ह्यो जंघोल माळ, करवंदीची जाळी, ह्यो दांडगा दगोड, पाखराच्या घरट्यासकट सगळं डोळ्यात घातलं. काळं ढग आल्यागत मन काळवंडलं. वळवाच्या पावसागत डोळ्यातनं धारा लागल्या. ऊर नांगरलेल्या जमिनीगत उकलाय लागला. सावित्री, एवढं काय वंगाळ वाटून घेतेस ग? कंबळी जवळ आली. गप गप, रडू दे रडू दे मला. कंबळीच्या कुशीत शिरलो. कंबळी पाठीवर हात फिरवीत आली. कंबळी, आज कोणच माझ्या संग बोलना झाल्यात. सगळे रुसल्यात बघ माझ्यावर. अग अगं असं का म्हणतेस? नांदून आलीस माहेरला की येऊया की ढोरं घेऊन. त्या येण्याला आता सारी सर नाही बघ. मी मोठ्यानंच रडायला लागलो. दान पावलं गा वासुदेवाला दान पावलं, गेले टळले पहार तीन, काय निधिसुरा निजसी अजून. जागे होऊनी करा काही दान, नका झाकू एकोणी लोचन गा, दान पावलं गा वासुदेवाला दान पावलं. वासुदेवाची हाळी कानावर पडली. त्याआधीच निम्म्या रात्रीपासनं घरात लगीन घाई सुरू होती. मी उठून नुकतीच आंघोळ केली आली. आज लगीन बलिवल्यागत वासुदेव आल्याला. पायाला हात लावावा म्हणून सुपात तांदूळ घेऊन गल्लीला गेलो. त्याच्या झोळीत तांदूळ वाढलं. वासुदेवाला दान पावलं. वाकून पायावर डोसकं ठेवलं. उठ पोरी, सटवीचा लिखा आणि कधी नाही चुका. नशिबातलं भोग कुणाला चुकल्यात? पुढची वाट दगोड धोंड्याची, खरं जाशील तरुण. सगळी काळजी भगवंताला. करता करविता तोच. मुखानं देवाचं नाव घे, भक्ती कर, माझा आशीर्वाद आहे तुला.
वासुदेवानं मस्तकावर हात ठेवला आणि मागे फिरलो. तो काय बोलला कायच कळालं नाही. खळ्यात रवलेल्या तिवड्यागत त्याला पाठमोरा जात्याला बघित गप्प उभी राहिलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.